नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. भगवान भोलेनाथांनी सांगितले, कोणत्या कारणामुळे पती पत्नी त्यांच्या आयुष्यात कधीच संतुष्ट राहत नाहीत. मित्रांनो, एकदा माता पार्वती भगवान भोलेनाथ यांच्यावर रुसून कैलास पर्वतावर बसली होती. जेव्हा भगवान भोलेनाथ त्यांना मनवण्याचा प्रयत्न करत असतात तेव्हा माता पार्वती म्हणते, हे स्वामी, मला हे जाणून घ्यायचं आहे की पुरुषांना स्त्रियांच्या मनात जे काही चालू आहे ते का समजत नाही. प्रत्येक पुरुष त्याच्या पत्नीच्या प्रिय गोष्टी किंवा वस्तू किंवा आणखी काही का विसरतो, परंतु एक स्त्री तिच्या नवऱ्याची प्रत्येक छोटी छोटी गोष्ट लक्षात ठेवत असते व त्या प्रकारे ती नवऱ्याची सेवा करत असते. हे प्रभू, तुम्हीच या जगाचे पालन करता आहात, तुम्ही परम परमेश्वर आहात. तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपून राहिलेली नाही. कृपा करून तुम्ही माझ्या या प्रश्नांची उत्तर देऊन माझ्या मनातील या शंका दूर करा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुम्ही अगदी सत्य म्हणत आहात की प्रत्येक पुरुष त्याच्या पत्नीच्या मनातील प्रिय वस्तू किंवा काही गोष्टी विसरत असतो, परंतु यामागे एका ऋषीचा शाप आहे, ज्याबाबतची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे देवी पार्वती, जे पण नवरा बायको या कथेला लक्षपूर्वक ऐकतील ते दोघेही वृद्ध होईपर्यंत एकमेकांवर प्रेम करतील आणि आनंदपूर्वक ते दोघेही आयुष्य व्यतीत करतील. तुम्ही नेहमी पाहिले असेल, काही नवरा बायको असे असतात जे नवरा बायको कमी आणि मित्र मैत्रीण जास्त असतात. परंतु याउलट काही ठिकाणी तुम्ही असे सुद्धा पाहिले असेल की असे काही नवरा बायको असतात ज्यांच्यामध्ये सदैव भांडणही चालूच असतात. यामागे त्यांचा मानसिक आणि शारीरिक संबंध असतो. हे देवी, आज मी ही कथा सांगण्यास प्रारंभ करत आहे. मला आशा आहे की तुम्ही या कथेला ध्यानपूर्वक नक्कीच ऐकाल. ही कथा पूर्ण ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की नवरा बायकोमध्ये प्रेम संबंध कशाप्रकारे वाढत असतो. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा त्रेतायुगाचा आरंभ झाला होता तेव्हाची गोष्ट आहे. गुरुवंशाचे राजा दुष्यंत होते आणि दुसऱ्या बाजूला राजा दशरथ यांचे पुत्र प्रभू श्रीराम यांचा सुद्धा त्याच वेळेला जन्म झाला होता. या दोन्ही घटना एकाच वेळेच्या आहेत. या गोष्टीचा वर्णन रामायण आणि महाभारत या दोन्ही ठिकाणी आपल्याला मिळतो. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, एका दिवसाची गोष्ट आहे. हस्तिनापुराचा राजा दुष्यंत शिकार करण्यासाठी वनामध्ये गेला होता. त्यावेळेला महाराज एका हरणीचा पाठलाग करत होते. पाठलाग करत असताना महाराजांना खूपच तहान लागली व पाण्याच्या शोधात महाराज दुष्यंत महर्षी कण्व यांच्या आश्रमामध्ये पोहोचले. आश्रमामध्ये हस्तिनापुराचे राजा राजा दुष्यंत एका झाडाखाली सावळीमध्ये बसून आराम करत होते.
तेव्हा तेथील ऋषींनी राजाजवळ येऊन रागाने राजांना म्हटलं, हे राजन, या वनामध्ये कुठल्याही प्राण्याची शिकार करणे अपराध आहे आणि हाच आमचा आदेश आहे. तेव्हा ऋषीचे बोलणे ऐकल्यानंतर राजा दुष्यंत यांनी शिकार न करण्याचा निर्णय घेतला आणि तसा त्यांनी त्या ऋषींना वचन दिला व त्यानंतर राजा दुष्यंत परत त्यांच्या रथाच्या दिशेने जाऊ लागले. राजा निराश होऊन चालला आहे हे पाहून ऋषी राजाला आश्रमामध्ये थांबण्यास म्हणाले. त्या ऋषीचा मानसन्मान ठेवून महाराज दुष्यंत यांनी त्यांचे बोलणं टाळलं नाही व ते त्या ऋषीच्या आश्रमात विश्राम करण्यासाठी गेले. जेव्हा महाराजांना समजलं की तो आश्रम महर्षी कण्व यांचा आहे, तेव्हा राजाने प्रवेश करताना महर्षी कण्व यांना आवाज दिला. आवाज ऐकून राजाच्या समोर एक अत्यंत सुंदर आणि मनमोहक तरुण स्त्री, जिचे नाव मायावती होतं, ती राजाच्या समोर आली. जिला पाहून महाराज दुष्यंत त्या युवतीवर मोहित झाले. प्रत्येक अतिथीचा ज्या प्रकारे स्वागत केला जायचा त्याच प्रकारे त्या युवतीने महाराज दुष्यंत यांचे देखील स्वागत केलं आणि महर्षी यांची अनुपस्थितीच्या बाबतीत तिने महाराजांना सांगितलं. मायावती म्हणाली, हे राजन, महर्षी तर तीर्थयात्रेला गेले आहेत, परंतु तुमचा इथे स्वागत आहे. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती. मायावतीने महाराज दुष्यंत यांचा पूर्ण निष्ठेने आणि सेवाभावनेने स्वागत सत्कार केला. मायावतीचा सेवाभाव पाहून महाराज दुष्यंत अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी मायावतीला विचारलं, हे देवी, तुम्ही कोण आहात? तेव्हा ती युवती म्हणजेच मायावती म्हणाली, महाराज, माझं नाव मायावती आहे आणि मी महर्षी कण्व यांची पुत्री आहे. मायावतीच बोलणं ऐकल्यानंतर महाराज दुष्यंत आश्चर्यचकित झाले आणि ते म्हणाले, महर्षी तर आजीवन ब्रह्मचारी आहेत, मग तुम्ही त्यांची पुत्री कशी? महाराज दुष्यंत यांची दुविधा पाहून मायावती हिने महाराजांना तिच्या अभागी जीवनाची सर्व हकीकत सांगण्यास सुरुवात केली. मायावती म्हणाली, हे राजन, वास्तविक पाहता मी राजर्षी विश्वामित्र आणि स्वर्गाची अप्सरा मेनका यांची पुत्री आहे. माझ्या जन्माची खूपच विचित्र कथा आहे. जेव्हा ऋषी विश्वामित्र घोर तपश्चर्या करत होते, तेव्हा देवराज इंद्राने त्यांची तपश्चर्या भंग करणे हेतू अप्सरा मेनका हिला पृथ्वीवर पाठवले. त्या अप्सरेने राजर्षीसोबत प्रेमसंबंध स्थापित केले आणि ज्यामुळे माझा जन्म झाला. परंतु मला माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आईने कोणीही पाळले नाही. माझ्या मातेला ह्या गोष्टीचे भय होतं की ऋषी विश्वामित्र त्यांना शाप देऊन भस्म करतील आणि म्हणूनच त्यांनी माझा त्याग केला आणि मला वनामध्ये एकटीला सोडून मेनका स्वर्गामध्ये निघून गेली. तेव्हा त्याच वनामध्ये पक्ष्यांनी माझे रक्षण केले. त्यानंतर एका दिवशी ऋषी कण्व त्याच मार्गाने चालले होते. तेव्हा त्यांनी मला पाहिले व मला कडेवर उचललं व अशा प्रकारे ते मला या आश्रमात घेऊन आले.
हे राजन, धर्मानुसार जन्म देणाऱ्यापेक्षा पालनपोषण करणारा, अन्न देऊन प्राणाचे रक्षण करणारा पिता समानच पूजनीय असतो. आणि म्हणूनच मी ऋषी कण्व यांची पुत्री बनली आहे. महर्षी कण्व यांनी मला कधीही या गोष्टीची जाणीव होऊन दिली नाही की मी त्यांची सख्खी पुत्री नाही आणि मी सुद्धा त्यांना स्वतःच्या वडिलांपेक्षा जास्त मानते. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, मायावतीच हे बोलणं ऐकल्यानंतर महाराज दुष्यंत त्यांच्याकडे आणखीच आकर्षित झाले. सोबतच महाराज दुष्यंत मायावतीच्या सुंदरतेवर आधीपासूनच मोहित झाले होते. त्यामुळे महाराज दुष्यंत यांनी मायावतीकडे विवाहाचा प्रस्ताव टाकला. ते म्हणाले, हे मायावती, तुम्ही एक क्षत्रिय कन्या आहात. हे सुंदरी, तुमचं हे सौंदर्य पाहून मी माझं हृदय तुम्हाला दिले आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आपत्ती नसेल तर मी तुमच्यासोबत विवाह करू इच्छित आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा प्रस्ताव ऐकल्यानंतर मायावती अचंबित झाली. परंतु मनातल्या मनात ती महाराज दुष्यंत यांना पाहून त्याचबरोबर त्यांच्या शौर्याच्या गाथा ऐकून त्यांच्या प्रेमात पडली होती. सर्वप्रथम मायावतीने महाराज दुष्यंत यांना ऋषी कण्व यांच्या अनुपस्थितीत कारण सांगून नकार दर्शवलं. परंतु राजा दुष्यंतने त्यांना हे सांगून मनवलं की तुम्ही एक क्षत्रिय कन्या आहात आणि धर्मानुसार कुठल्याही क्षत्रिय कन्येला तिच्या वराची निवड करण्याचा अधिकार स्वतःला सुद्धा आहे. आणि जरी ऋषी कण्व यांना समजलं की तुम्ही माझ्यासोबत विवाह केला आहे तरीसुद्धा ते तुमच्यावर क्रोधित होणार नाहीत. महाराज दुष्यंत यांच्या समजावण्याने मायावतीने महाराज दुष्यंत यांच्यासोबत विवाह करण्यास होकार दर्शवला व अशा प्रकारे दोघांनीही विवाह संपन्न केला. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, काही वेळ महाराज दुष्यंत यांनी मायावती सोबत त्याच वनामध्ये व्यतीत केला व त्यानंतर एके दिवशी महाराज दुष्यंत मायावतीला म्हणाले, हे प्रिये, माझ्या खांद्यावर हस्तिनापूर राज्याची जबाबदारी आहे आणि मला आता माझे कर्तव्य पूर्ण करण्यासाठी हस्तिनापुरात जावे लागणार आहे. हे म्हटल्यानंतर महाराज दुष्यंत यांनी मायावतीला त्यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून स्वतःची दिव्य अंगठी, ज्यावर त्यांची स्वर्णमुद्रिका होती, ती दिली आणि ते हस्तिनापुरात निघून गेले. जाताना महाराज दुष्यंत यांनी मायावतीला आश्वासन दिलं की जसे महर्षी कण्व त्यांची यात्रा संपन्न करून या वनामध्ये परत येतील तेव्हा मी लगेचच इथे येईल आणि तुम्हाला हस्तिनापुरात घेऊन जाईल. मित्रांनो, त्यानंतर वेळ पुढे सरकत राहिला. यामध्येच मायावतीला असं समजलं की ती गर्भवती आहे आणि काही दिवसात महर्षी कण्व सुद्धा त्यांची तीर्थयात्रा पूर्ण करून आश्रमात येणार होते. महर्षी कण्व जेव्हा आश्रमात आले तेव्हा मायावतीने प्रसन्नतापूर्वक महाराज दुष्यंत आणि तिच्या विवाहाबद्दल त्यांना सांगितलं.
ही बातमी ऐकल्यानंतर महर्षी कण्व खूप प्रसन्न झाले. परंतु त्यानंतर महर्षी कण्व यांनी मायावतीला धर्माचे ज्ञान देत ते म्हणाले, हे पुत्री, विवाहानंतर कुठल्याही मुलीने तिच्या वडिलांच्या घरी राहणे उचित नाही. पुढे महर्षी कण्व म्हणाले, एका विवाहित कन्येसाठी विवाहानंतर वडिलांचे घर हे परके होत असते. तिच्यासाठी स्वतःचे घर हे तिच्या नवऱ्याचं घर असतं. जी स्त्री पतीच्या सुखदुःखांमध्ये त्याच्यासोबत असते, अशी स्त्री तिच्या वडिलांचा नाव उंच करत असते. कुठल्याही परिस्थितीमध्ये एका स्त्रीने तिच्या नवऱ्याची साथ द्यायला पाहिजे. इतकं म्हटल्यानंतर महर्षी कण्व यांनी त्यांच्या कन्येला समजावलं, हे पुत्री, तू एका योग्य पुरुषाची निवड केली आहे, ज्या पुरुषाचा तिन्ही लोकांमध्ये गुणगान आहे. त्यानंतर महर्षी कण्व आनंदाने त्यांच्या पुत्रीला घेऊन 4 शिष्यांसोबत आणि एका दासीसोबत हस्तिनापुरासाठी निघाले. आश्रमापासून हस्तिनापुरासाठी निघताना मार्गामध्ये एका शिष्याने मायावतीला एका तलावाजवळ थांबून विश्राम करण्यास सांगितले. मायावती सुद्धा थकलेली होती आणि म्हणूनच तिने सहमती देत तिथे विश्राम करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा मायावती त्या तलावाचे पाणी पिण्यासाठी गेली तेव्हा त्यांना समजलं सुद्धा नाही आणि त्यांच्या हातामधून महाराज दुष्यंत यांच्या द्वारा दिलेली अंगठी त्या तलावामध्ये पडली. अंगठीसोबत महाराजांची मुद्रिका पाण्यामध्ये पडली आणि ती मुद्रिका, ती अंगठी एका माशाने गिळली. त्यानंतर पुढच्या दिवशी मायावती हस्तिनापुरामध्ये पोहोचली आणि तेथील राजदरबारामध्ये ती हजर झाली. परंतु राजा दुष्यंत यांनी मायावतीला ओळखण्यास नकार दिला. महाराज म्हणत होते की मी तुम्हाला ओळखत नाही, ही स्त्री कोण आहे? महाराजांनी सैन्यांना हा आदेश दिला की या स्त्रीला आपल्या राज्याबाहेर काढण्यात यावे. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुम्हाला मी आणखी विस्तार स्वरूपात सांगतो की मायावती हिच्यासोबत विवाह केल्यानंतर जेव्हा महाराज दुष्यंत हस्तिनापुरात परतत होते तेव्हा महर्षी दुर्वासा यांच्या आश्रमाजवळून ते चालले होते. महाराज तेव्हा त्यांच्या प्रिय पत्नीच्या आणि राज्याच्या विचारांमध्ये पूर्णपणे गुंग झालेले होते आणि तेव्हाच महर्षी दुर्वासा यांनी महाराजांना आवाज दिला, परंतु तरीसुद्धा महाराजांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांना महर्षी दुर्वासा यांचा आवाज आला नाही आणि अशा प्रकारे नकळतपणे केलेल्या अपराधामुळे महर्षी क्रोधित झाले आणि त्यांनी राजा दुष्यंत यांना शाप दिला. ते म्हणाले, हे राजन, या वेळेला तुम्ही तुमच्या विचारांमध्ये हरवलेले आहात. एका ऋषीचा अपमान करत तुम्ही पुढे चालला आहात, त्यामुळेच तुम्ही तुमची सर्वात प्रिय वस्तू विसरणार, हाच माझा तुम्हाला शाप आहे. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, महर्षी दुर्वासा यांचे कठोर वचन जेव्हा महाराज दुष्यंत यांनी ऐकले तेव्हा ते अत्यंत घाबरले.
महाराज दुष्यंत ऋषी दुर्वासा यांच्या चरणांमध्ये नतमस्तक झाले. राजा दुष्यंत यांनी महर्षी दुर्वासा यांना सारखी विनवणी केली. राजाची सारखी विनंती ऐकल्यानंतर महर्षी दुर्वासा म्हणाले, मी माझा शाप परत तर घेऊ शकत नाही, परंतु जेव्हा तुम्ही एखादं सूचक चिन्ह पाहाल तेव्हा तुम्ही तुमच्या त्या प्रिय गोष्टीला ओळखू शकाल. अर्थातच तुमच्या सर्व आठवणी आणि शक्ती परततील. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, इकडे हस्तिनापुरामध्ये महाराज दुष्यंत हे मायावतीसोबत केलेले विवाह विसरतात व त्यांच्या राज्यकारभारामध्ये व्यस्त होतात. दुसरीकडे मायावती हिच्या बोटातील जी अंगठी एका माशाने गिळली होती तो मासा एका मच्छीमाराच्या जाळ्यामध्ये अडकतो. जेव्हा त्या मच्छीमाराने त्या माशाला कापले तेव्हा त्याला त्याच्या पोटामध्ये चमकणारी एक सोन्याची अंगठी दिसली. त्या अंगठीला पाहून तो मच्छीमार अत्यंत खुश झाला. त्याला ती दिव्य अंगठी विकायची होती. अंगठी घेऊन तो राज्यातील एका सोनाराजवळ पोहोचला. जेव्हा सोनाराने ती अंगठी पाहिली तेव्हा त्या सोनाराचे लक्ष त्या अंगठीवर लिहिलेल्या नावावर म्हणजेच महाराज दुष्यंत यांच्या नावावर पडलं. ही अंगठी महाराज दुष्यंत यांनी स्वतःसाठी हजारो सुवर्णमुद्रा खर्च करून बनवली होती. त्यामुळे त्या सोनाराला असं वाटलं की या मच्छीमाराने ही अंगठी कुठून तरी चोरली आहे. त्यामुळे लगेचच त्यांनी त्या मच्छीमाराला कोतवालाच्या हवाले केलं. त्यानंतर तो कोतवाल ती अंगठी आणि त्या मच्छीमाराला घेऊन महाराज दुष्यंत यांच्यासमोर हजर झाला. सुरुवातीला तर महाराज दुष्यंत यांनी त्या अंगठीला ओळखले नाही, परंतु त्याच्यावर जी मुद्रिका होती ती पाहून महाराज दुष्यंत यांना मायावतीच्या संदर्भात सर्व गोष्टी आठवू लागल्या. त्यांनी मच्छीमाराला विचारलं, तुम्हाला ही अंगठी कुठे मिळाली? तेव्हा त्याने सांगितलं, महाराज, मला ही अंगठी महर्षी कश्यप यांच्या आश्रमाच्या शेजारी असणाऱ्या तलावामध्ये एका माशाच्या पोटामध्ये मिळाली आहे. तेव्हा महाराजांनी त्या मच्छीमाराला मुक्त करण्याचा आदेश दिला व त्यानंतर महाराज त्या मच्छीमाराला म्हणाले, तुम्हाला आमची पत्नी शोधण्यात आमची मदत करायला करावी लागेल. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, मायावतीला अनेक वर्ष शोधण्याचे कार्य सुरू करण्यात आले, परंतु मायावती तिच्या वडिलांच्या घरी परत न जाता महर्षी कश्यप यांच्या आश्रमामध्ये गुप्त पद्धतीने राहू लागली. महर्षी कश्यप यांना त्यांच्या दिव्यदृष्टीमुळे सर्व गोष्टींची माहिती होती आणि म्हणूनच त्यांनी मायावतीला त्यांच्या आश्रमामध्ये आश्रय दिला होता. दुसरीकडे देवता आणि दैत्य यांच्यामध्ये भीषण युद्ध सुरू झालं, ज्याला आपण देवासुर संग्राम या नावाने ओळखतो. जेव्हा देवराज इंद्र यांनी महाराज दुष्यंत यांना देवतांच्या बाजूने लढाई करण्याचा आमंत्रण दिला तेव्हा महाराज दुष्यंत लगेचच त्यांच्याजवळ असणारे सर्व दिव्य अस्त्रशस्त्र घेऊन युद्धासाठी हजर झाले.
जेव्हा इंद्रासहित देवता महर्षी दधीच यांच्या जवळ जाऊन त्यांच्या हाडांपासून शस्त्र आणि अन्य काही अस्त्र त्यांनी प्राप्त केले. महाराज दुष्यंत यांनी भीषण युद्ध करून सर्व असुरांचा वध केला आणि अशा प्रकारे त्यांनी स्वर्गधर्माची स्थापना केली व त्यानंतर देवतांद्वारा सन्मान स्वरूपात महाराज दुष्यंत यांना एका विमानाची भेट करण्यात आली व त्यानंतर महाराज दुष्यंत पृथ्वीवर पुन्हा त्यांच्या राज्यात परत आले. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा राजा त्याच्या विमानामध्ये बसून हस्तिनापुरात परतत होता तेव्हा त्यांनी पाहिलं की महर्षी कश्यप यांच्या आश्रमामध्ये एक छोटासा मुलगा चार वाघांच्या मध्ये एकटाच खेळत आहे, ज्याला पाहून महाराजाला अत्यंत आश्चर्य वाटलं. त्या बालकाला पाहून महाराजांच्या हृदयामध्ये प्रेमाची भावना निर्माण झाली आणि ते तिथे पोहोचले. त्या बालकाला मिठीमध्ये घेऊन जेव्हा महाराज पुढे चालले होते तेव्हा मायावतीच्या मैत्रिणी मागून ओरडल्या आणि म्हणू लागल्या, हे भद्र पुरुष, तुम्ही इथे काय करत आहात? तुम्ही या बालकाला स्पर्श करू नका, अन्यथा तुम्ही जळून भस्म व्हाल. हा बालक महर्षी कश्यप यांच्या विशेष आशीर्वादाने दिव्य शक्तींचा ज्ञाता आहे. तुमचं हित यामध्येच आहे की तुम्ही या बालकापासून दूर राहा. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, त्या बालकाच्या बाहूमध्ये एक अत्यंत विषारी साप बांधलेला होता आणि जो पण त्या बालकाला स्पर्श करायचा तेव्हा त्या विषारी सापाच्या विषामुळे तो व्यक्ती जळून भस्म व्हायचा. परंतु हे सर्व ऐकूनही महाराज दुष्यंत स्वतःला थांबवू शकले नाही. त्यांनी त्या बालकाला त्यांच्या मिठीत घेतलं तेव्हा त्याच वेळेला सर्व मैत्रिणींना आश्चर्य वाटलं. त्यांनी पाहिलं की त्या बालकाच्या बाहूमध्ये बांधलेले ते साप पृथ्वीवर खाली पडले आहे. सर्वांना हे माहीत होतं की जेव्हा त्या बालकाला त्याचे वडील मिठीमध्ये घेतील तेव्हाच तो साप पृथ्वीवर खाली पडेल. त्यावेळेला सर्व सखी, सर्व मैत्रिणी प्रसन्न झाल्या आणि पळतच त्या मायावती जवळ गेल्या आणि त्यांनी सर्व वृत्तांत मायावतीला सांगितला. मैत्रिणीच हे बोलणं ऐकल्यानंतर मायावती सुद्धा पळत पळत महाराज दुष्यंत यांच्या जवळ आली. महाराज दुष्यंत यांनी जेव्हा मायावतीला पाहिलं तेव्हा लगेच त्यांनी तिला ओळखलं व त्यानंतर महाराज दुष्यंत यांनी मायावतीजवळ त्यांच्या कृत्याची क्षमा मागितली व कश्यप ऋषी यांची आज्ञा घेऊन महाराज दुष्यंत मायावती आणि त्यांच्या पुत्राला घेऊन हस्तिनापुरामध्ये परत आले. हस्तिनापुरामध्ये परत आल्यानंतर महाराज दुष्यंत यांनी सर्व प्रजेसमोर मायावतीला हस्तिनपूरची राणी या स्वरूपात सादर केले. महाराज दुष्यंत आणि मायावती यांचा तेजस्वी पुत्र, ज्याचं नाव भरत होतं, मोठा होऊन भरत एक महान प्रतापी सम्राट बनला आणि त्याच्याच नावावर आपल्या देशाचे नाव भारत हे आहे. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, आता मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो. तुम्हाला हे जाणून घ्यायचं होतं की एखादा नवरा त्याच्या बायकोच्या प्रिय गोष्टींबद्दल सारखा का विसरतो, जसं की पत्नीचा वाढदिवस, विवाहाचा दिवस, त्याचबरोबर पत्नीच्या सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी. तर पुरुषांना पत्नीच्या सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी विसरण्याचा शाप मिळाला आहे. आणि म्हणूनच हे देवी, जर कुठल्याही नवऱ्याकडून नकळतपणे ही चूक होत असेल तर पत्नीने त्याला माफ करायला हवे, कारण स्वतः परमपिता ब्रह्म यांनी स्त्रीला पुरुषांच्या तुलनेत कित्येक पटीने अधिक सहनशक्ती दिली आहे, ज्यामुळे स्त्रिया पुरुषांच्या तुलनेत अधिक प्रमाणात समजूतदार आणि भावूक असतात. या शापाचा परिणाम आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. हे देवी, आणि म्हणूनच पती पत्नीने एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे आणि मानसिक आणि शारीरिक रूपाने एकमेकांचे नाते घट्ट बनवायला पाहिजे. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जे पण नवरा बायको पूर्ण श्रद्धा भावनेने पूजा अर्चना करतात, मी त्यांच्या जीवनातील सर्व पाप आणि दुःख नष्ट करत असतो तथा मृत्यूनंतर त्यांना मुक्ती मिळत असते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या नवऱ्याला किंवा बायकोला ही कथा शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.